Anant Chichkar राहणार वेतोरे याकडून बाबा 100 रुपयाचा पारितोषिक आहे. अनंत चिचकर यांचे आभार मानतो. सुप्रिया संजय गुरव सर्व कलाकारांच्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल 200 रुपयाचा पारितोषिक आहे. गुरव यांचे आभार मानून माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं या बहुमोल बक्षीस. सागर गावडे यातून माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल 100 रुपयाचा पारितोषिक आहे. सागर गावडे यांचे आभार मानतो आणि याचा आता स्वीकार करतो. सन्माननीय विभाग प्रमुख सुरेश पाटील साहेब यांच्याकडून आमच्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळातील संगीत साथीदारांसहित सर्व कलाकारांच्या कलेचा गौरव करण्यासाठी मोल 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. सन्माननीय विभाग प्रमुख यांचे आभार म्हणून माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं, माझ्या सहकलाकारांच्या वतीनं या बहुमोल बक्षिसाचा स्वीकार. माझी भाची जिज्ञा कदम इकडून मामाला 100 रुपये.